नमस्कार मंडळी, आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील आमची मंजू हा पाठ पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आमची मंजू. ही आमची मंजू फार गुणी मुलगी. ती सकाळी लवकर उठते, दात घासते, तोंड धुते, दूध पिते. नंतर आई तिची वेणी घालते. अंघोळ झाली की स्वतः कपडे घालते. मग ती अभ्यासाला बसते. मन लावून अभ्यास करते. अभ्यास झाल्यावर पुस्तकांची आवराआवर करते. जेवायला बसताना स्वतः ताट मांडते. पेला भरून पाणी घेते. आई तिला जेवायला वाढते. ती प्रत्येक पदार्थ चाखून पाहते. प्रत्येक पदार्थ ती आवडीने खाते. ताटात काही शिल्लक ठेवत नाही. जेवण झाल्यावर ती आईला सांगून शाळेत जाते. शाळेत तिला खूप मैत्रिणी आहेत. मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करायला तिला फार आवडतं. घंटा झाली की मंजू वर्गात जाते, अभ्यास करते. इतरही कार्यक्रमात मंजू सहभाग घेते. शाळेत बाईंची शाबासकी मिळवते. खेळताना ती कोणाशी भांडत नाही, रुसत नाही. घरी आल्यावर हातपाय धुते. आईला कामात मदत करते. आईबाबांशी गप्पा मारते. रात्री जेवण करून झोपण्यापूर्वी वाचन करते. मंडळी, हा पाठ वाचताना मला माझ्या बालपणीचे दिवस आठवले. तुम्हालाही तुमचं बालपण नक्कीच आठवलं असणार. धन्यवाद.